Makar Sankranti special मस्त अशी टम्म फुगलेली काटोकाट सारण पोचलेली गुळपोळी. बऱ्याचदा ही गुळपोळी बनवताना चिवट किंवा वातड बनते, काटापर्यंत सारण न पोचल्यामुळे काट कडक बनतात. पण आज मी येथे अशा काही टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे ज्यामुळे पहिल्याच प्रयत्नात टम्म फुगलेली काटोकाट सारण पोचलेली मस्त अशी खमंग खरपूस खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी गुळपोळी बनवून तयार होईल. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipemarathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर गुळपोळी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा पोळीचं आवरण बनवण्यासाठी आपण कणिक भिजवून घेऊयात. तर मी येथे फुल्ल एक कप गव्हाचं पीठ घेतलं, यामध्ये पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे बेसन ॲड केलं. तर कणकेमध्ये थोडंसं बेसन घातल्यामुळे पोळी मस्त अशी खमंग बनून तयार होते, त्यामुळे बेसन आवर्जून वापरा. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आणि हे सगळे सुके जिन्नस एकदा आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता पोळीचं आवरण चिवट किंवा वातड होऊ नये, मस्त असं खुसखुशीत व्हावं यासाठी मी येथे एक चमचा घट्ट तूप घेतलं आणि हे तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि हे कडकडीत गरम तुपाचं मोहन या कणकेमध्ये ॲड केलं. तर हे घट्ट तूप असल्यामुळे मी एकच चमचा घेतला. जर पातळ तूप घेणार असाल तर दोन चमचे तूप किंवा दोन चमचे तेलाचं मोहन वापरलं तरीही चालू शकतं. आता हे तुपाचं मोहन कणकेमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी पिठाच्या प्रत्येक कणाला तूप लागलं पाहिजे. त्यानंतर हलक्या हाताने या पिठाची मूठ वळून पाहायची. मूठ अगदी पटकन वळली जाते म्हणजे यामध्ये तेलाचं किंवा तुपाचं मोहन अगदी व्यवस्थित पडलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घेऊ. तर हे गुळपोळीचं पीठ खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळही मळायचं नाही, तर आपण जे चपातीची कणिक मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं, खूप जास्त घट्ट मळायचं नाही. तर चपातीची कणिक थोडीशी लूज असते, त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट मळून घ्यायची. त्यानंतर पीठ मळत असताना चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं जास्त वेळ मळून घ्यायचं, म्हणजे पिठाला हलकासा लवचिकपणा येतो. तर मी येथे चार ते पाच मिनिट कणिक चांगली मळून घेतली आणि पीठ कोरडं पडू नये यासाठी सर्वात शेवटी यावरती एक चमचा तेल घालून थोडंसं मळून घेतलं आणि यावरती झाकण लावून कमीत कमी अर्धा तास तरी ही कणिक भिजण्यासाठी ठेवून द्यायची. आता कणिक भिजते तोपर्यंत आपण पोळीचं सारण बनवून घेऊ. तर हे सारणाचं साहित्य भाजण्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची, म्हणजे साहित्य अगदी खमंग भाजलं जातं आणि सारण टेस्टी बनतं. तर सारण बनवण्यासाठी मी येथे एक कप देसी तीळ घेतले आहेत. तर देसी तीळ म्हणजे काय, तर याला पॉलिश केलेलं नसतं, त्यामुळे हे हलकेसे काळपट किंवा ब्राऊन कलरवर असतात. हे तीळ चवीलाही खूप छान लागतात आणि पॉलिश केले नसल्यामुळे आरोग्यासाठीही उत्तम असतात. त्यामुळे तुम्हाला जर हे देसी तीळ मिळाले तर तुम्ही नक्की हेच तीळ वापरा.
आता हे तीळ मंद गॅसवरती एक मिनिटभर भाजून घेतले आणि त्यानंतर यामध्ये एक चमचा खसखस ॲड केली. आता खसखस आणि तीळ ही मंद गॅसवरती चांगले फुले तोपर्यंत खमंग असे भाजून घेतले आणि एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर त्यानंतर मी येथे दहा ते बारा बदामचे तुकडे करून मंद गॅसवरती चांगले भाजून घेतले. बदाम तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त किंवा स्किपही करू शकता, पण बदाममुळे या गुळपोळीला खूप छान टेस्ट आणि स्वाद येतो. त्यानंतर मी येथे अर्धा कप सुक्या नारळाचा खीस घेतला आहे. आता हा सुक्या नारळाचा खीसही मंद गॅसवरती चांगला सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतला. तर हे सारणाचं सर्व साहित्य अगदी मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी येथे अर्धा कप बेसन घेतला आहे. बेसन ही खमंग आणि खरपूस होईपर्यंत मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर हे डाळीचं पीठ घातल्यामुळं काय होतं, मिश्रण अगदी मस्त असं मिळून येतं आणि पोळीतून गूळ बाहेर येत नाही. त्यामुळे सारणामध्येही डाळीचं पीठ नक्की वापरावं. तर पहा, अगदी कलर चेंज होईपर्यंत मंद गॅसवरती डाळीचं पीठही मी भाजून घेतलं आहे. आता हे भाजून घेतलेले सर्व जिन्नस पूर्णपणे थंड करून म्हणजेच रूम टेम्परेचरला आल्यानंतर मगच यामध्ये गूळ ॲड करायचा. गरम असताना गूळ ॲड करायचा नाही. आता पहा, भाजलेले सर्व साहित्य रूम टेम्परेचरला आल्यानंतर यामध्ये मी एक कप खिसलेला गूळ ॲड केला. म्हणजेच आपण जितके तीळ वापरतो तितका गूळ वापरायचा. म्हणजे मी एक कप तीळ घेतले होते, त्यासाठी एक कप गूळ अगदी बरोबर आहे. पण तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही सव्वा कप गूळही वापरू शकता. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलं आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड केली. त्याचबरोबर थोडंसं जायफळही खिसून ॲड केलं. कोणत्याही गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ नक्की वापरावं. त्याचबरोबर यामध्ये ताजं ताजं खिसून जायफळ घातल्यामुळे सुगंधही खूप छान येतो. त्यानंतर यामध्ये अगदी दोन चिमूट मीठ ॲड केलं. गोडाचा पदार्थ असला तरी मिठामुळे या पदार्थाला खूप छान टेस्ट येते. आता हे सर्व सारण मिक्सरमध्ये एकदा चांगलं फिरवून घ्यायचं. यामुळे सारणामध्ये अगदी व्यवस्थित असा गूळ मिक्स होतो, त्याचबरोबर सारणाला एकसंधपणा येतो. त्याचबरोबर यामध्ये तीळ आणि गूळ एकत्रितपणे बारीक झाल्यामुळे याला मस्त असं बाइंडिंग येतं. आता हे सारण तुम्ही आदल्या दिवशीही बनवून ठेवू शकता किंवा अगदी एक महिन्यापर्यंत हे खराब होत नाही. त्यामुळे आधी केव्हाही बनवून ठेवलं तरीही चालू शकतं. आता सारण बनवे तोपर्यंत जवळपास अर्धा तास झाला असेल आणि इकडे कणिक ही मस्त अशी भिजली गेली आहे. आता ही कणिक परत एकदा एक दोन मिनिटं चांगली मळून घ्यायची. जर तुम्ही सारण आधी बनवून ठेवलं असेल तर कणिक मळल्यानंतर कमीत कमी पंधरा मिनिटं तरी कणिक भिजण्यासाठी ठेवून द्या आणि त्यानंतर मग पोळ्या लाटायला घ्या. आता या कणकेतील एक छोटा गोळा बनवून घेऊ आणि राहिलेली जी कणिक आहे ती परत झाकून ठेवायची, म्हणजे कोरडी पडत नाही. तर हा बघा, अगदी छोटासा असा मी गोळा बनवून घेतला आणि या गोळ्याला सुकी कणिक लावून घेतली. त्यानंतर या गोळ्याची बोटाच्या सहाय्याने अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची. तर आपण पुरणपोळी बनवताना ज्या पद्धतीने पारी बनवून घेतो त्याच पद्धतीने ही पारी बनवून घ्यायची. तर ही पारी बनवायला काहीच अवघड नाही, फक्त बोटाच्या सहाय्याने दाब देऊन गोळा गोल फिरवत राहायचं. फक्त ही पारी मध्ये सेंटरला जाड ठेवायची आणि काटाने पातळ करत राहायचं. आणि त्यानंतर ही पारी एका हातावरती ठेवायची आणि या पारीमध्ये मी मोठे तीन चमचे सारण भरून घेतलं. तर हे सारण सुरुवातीला हलक्या हाताने पारीमध्ये दाबून भरायचं आणि त्यानंतर पारीचे जे काठ आहेत तेही दाबून पातळ करून घ्यायचे. आता पहा, पारी अशा पद्धतीने हलक्या हाताने एकत्रित करायची आणि अधूनमधून जे सारण वरती येतं तेही दाबून घ्यायचं आणि परत पारीचे काठ अशा पद्धतीने वरती खेचून मिटवून घ्यायचे आणि वरती आलेली एक्स्ट्राची जी कणिक आहे ती काढून ठेवायची. तर आपण कणिक चांगली मळून घेतली होती, त्यामुळे कणकेला लवचिकपणा येतो, त्यामुळे गोळाही बनवायला खूप सोपा जातो. आता पहा, हा गुळपोळीचा तयार गोळा हलक्या हाताने दाबून घ्यायचा, वरून थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आणि परत अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने चांगला दाबून घ्यायचा. अशा पद्धतीने गोळा पहिल्यांदा दाबून घेतल्यामुळे अगदी काटापर्यंत सारण जातं, त्याचबरोबर आपलं सारण ही कोरडा असल्यामुळे पोळीच्या काठापर्यंत पोचतं. तर काही काही जण गुळाचा पाक करतात किंवा कुकरमध्ये शिजवून घेतात, त्यामुळे काय होतं, सारण पोळीच्या काठापर्यंत पोचत नाही. पण आपलं सारण कोरडं असल्यामुळे अगदी काठापर्यंत सारण जातं आणि पोळी फुटण्याचा तरी प्रश्नच नाही. आता ही पोळी लाटत असताना अधूनमधून सुकं पीठ लावून हलक्या हाताने चपातीप्रमाणे लाटून घेतली आणि पोळी लाटून होत आल्यानंतर सर्वात शेवटी अशा पद्धतीने पोळीचे काठ लाटून घ्यायचे. यामुळे पोळी मस्त टम्म अशी फुगते आणि पोळी पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल पोळीतील सारण अगदी काटापर्यंत पोहोचलं आहे. आणि पोळीसाठी आपण जो कणकेचा गोळा घेतला होता त्याच्या डबल आपण सारण भरलं होतं, त्यामुळे सारणही भरपूर असं या पोळीमध्ये आहे. आता पहा, मी मीडियम फ्लेमवरती तवा चांगला गरम करून घेतला आहे आणि यावरती पोळी टाकून घेतली. आता पोळी तव्यावरती टाकल्यानंतर ही गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे पोळी मस्त अशी खमंग भाजली जाते. त्यानंतर पोळी भाजताना तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तूप किंवा तेल लावून घेऊ शकता, पण तुपामुळे ही पोळी खूप छान टेस्टी लागते. म्हणून मी अशा पद्धतीने वरून साजूक तूप लावून पोळी मस्त अशी भाजून घेतली आणि पोळी पहा किती मस्त टम्म अशी फुगली गेली आहे. आता ही गुळ पोळी जितकी मस्त खरपूस आणि खमंग भाजली जाईल तितकी टेस्टी लागते. त्यामुळे पोळी भाजली गेल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आणि वरून आणखीन थोडंसं तूप लावून दोन्ही साईडने मस्त अशी खरपूस पोळी भाजून घ्यायची. तसेच ही पोळी अगदी काटोकाट टम्म फुगलेली असल्यामुळे काटाने व्यवस्थित भाजली जात नाही, त्यामुळे यातील वाफ गेल्यानंतर किंवा वाफ घालवून काटाने दाबून अगदी व्यवस्थित सर्व साईडने भाजून घ्यायची. आणि ही पहा आपली मस्त अशी खमंग खरपूस अगदी काटापर्यंत सारण पोचलेली गुळपोळी बनून तयार झाली आहे. आता पहा गुळपोळीचा गोळा बनवण्याची मी दुसरी पद्धत दाखवते. आता पहिल्या पोळीप्रमाणेच एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आणि या गोळ्याची पारी बनवून घ्यायची किंवा तुम्ही पान लाटून घेतलं तरीही चालू शकतं. अगदी छोटंसं पान लाटून घ्यायचं आणि यामध्ये दाबून असं सारण भरून घ्यायचं. आणि त्यानंतर पहा आपण मोदक बनवताना मोदकाची पारी किंवा पान ज्या पद्धतीने दुमडून घेतो त्याच पद्धतीने ही पारी किंवा पान अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आणि मध्ये जे वरती सारण येतं तेही दाबून अशा पद्धतीने पारी एकत्रित करून गोळा बनवून घ्यायचा आणि या गोळ्याच्या वरती जे एक्स्ट्राचं पीठ येतं ते काढून घ्यायचं. त्यानंतर पहा सेम हाही गोळा हलक्या हाताने दाबून घ्यायचा, वरून सुकं पीठ लावायचं आणि परत एकदा हलक्या हाताने दाबून घ्यायचा. आता या गोळ्यावरतीही तुम्ही थोडेसे तीळ लावून गोळा दाबून घेऊ शकता, म्हणजे पोळी लाटल्यानंतर किंवा पोळी बनल्यानंतर वरून मस्त असे पोळीवरती तीळ दिसतात. तर पोळी लाटताना पहा आलटून पालटून दोन्ही साईडने लाटून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजू एकसारख्या व्यवस्थित पातळ तयार होतात. आणि पोळी लाटून होत आल्यानंतर सर्वात शेवटी पोळीचे काठ लाटून घ्यायचे. आणि ही आपली दुसरी पोळी ही किती सुंदर बनली आहे पहा, अगदी काटापर्यंत सारण पोचलं आहे आणि पोळीमध्ये सारण भरपूर असल्यामुळे वरचं आवरण पातळ बनून आतील सारण दिसत आहे. आता पोळी तव्यावरती टाकल्यानंतर पहा हलके हलके फुगायला लागली की पोळी पलटून घ्यायची आणि दोन्ही साईडने भरपूर असं साजूक तूप लावून घेऊन मस्त अशी खरपूस आणि खमंग भाजून घ्यायची. तर या अशा परफेक्ट गुळपोळ्या बनण्यासाठी तीन टिप्स महत्त्वाच्या असतात. त्या म्हणजे गुळपोळीचं आवरण बनवताना आपण जी कणिक घेतली त्यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन घालायचं, त्याचबरोबर एक चमचा कडकडीत तुपाचं मोहन घातलं आणि कणिक ही जास्त वेळापर्यंत मळून घेतली. त्यानंतर सारणामध्येही आपण कोरडाच गूळ वापरलेला आहे, गुळाचा पाक बनवलेला नाही. त्याचबरोबर सारणामध्येही बेसन घातलं आहे, त्यामुळे गूळ पोळीतून बाहेर येत नाही, म्हणजेच पोळी फुटत नाही. तर मी आज सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स वापरून तुम्ही पहिल्यांदा जरी ही गुळपोळी बनवायला घेतली तरी अशी परफेक्ट टम्म फुगलेली, भरपूर सारण असलेली, काटापर्यंत सारण पोचलेली, मस्त खमंग खरपूस आणि ही इतकी अशी खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळेल इतकी ही परफेक्ट गुळपोळी बनून तयार होईल. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या संक्रांतीला या माझ्या पद्धतीने गुळपोळी नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका कशी बनली आहे ते. Thank you, bye bye, परत भेटू.